अशा कोणत्या जन्मतारखा आहेत बरं ज्या तारखेला जन्म झालेले लोक श्रीमंत झालेले पाहायला मिळतात? पैशाला त्यांच्याकडे काही कमी नसते बाबा. कोणत्या आहेत त्या खास जन्मतारखा, चला जाणून घेऊया. तसं तर कुठलाही माणूस श्रीमंत होतो तो स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या मेहनतीने, प्रामाणिक प्रयत्नाने आणि स्वतःमध्ये असलेल्या विशेष अशा कौशल्याने सुद्धा. पण आपली जन्मतारीख सुद्धा आपल्याला आपण भविष्यात पुढे काय करणार आहोत याचा अंदाज नक्कीच देत असते. मग अशा काही तारखा आहेत ज्या माणसाला लकी बनवतात. अर्थात फार कष्ट न घेता सुद्धा थोड्या कष्टामध्ये सुद्धा या व्यक्ती भरभरून मिळवतात. अशा जन्मतारखा कोणत्या आहेत ते आपण बघणार आहोत आणि मग बाकीच्या जन्मतारखेच्या लोकांनी काय करायचं ते सुद्धा बघणार आहोत. अंकशास्त्रानुसार ना काही तारखांना जन्मलेले लोक पैसे कमवण्यात हुशार असतात. कुठे पैसे गुंतवायचे, कशी मेहनत करायची हे त्यांना बरोबर माहिती असतं. आणि त्याच जन्मतारखा म्हणजे कोणत्याही महिन्याची 6, 15 आणि 24 या 3 तारखांना जन्मलेले लोक पैसे कमवण्यात हुशार म्हणावे लागतील किंवा हे लोक श्रीमंत होताना दिसतात. आता तुम्ही म्हणाल असं कसं बरं, बऱ्याच जणांची ही जन्मतारीख असेल पण आत्ता तरी ते काही श्रीमंत दिसत नाहीयेत बाबा, असा तुमचा विचार मनामध्ये येऊ शकतो. आणि बाकीच्या जन्मतारखेच्या लोकांनी काय करायचं असाही प्रश्न मनात येईल. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघूया. लक्षात घ्या, कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 24 तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक असतो 6 आणि हा 6 मुलांक ज्यांचा असतो त्या 6 मुलांकाच्या लोकांचं व्यक्तिमत्व खास असतं. 6 या मुलांकाचा स्वामी शुक्र आहे. शुक्र अर्थात संपत्तीचा, पैशाचा कारक आहे, ऐश्वर्याचा कारक आहे आणि म्हणून ज्यांचा जन्म 6, 15 किंवा 24 तारखेला झालेला आहे अशा लोकांवर शुक्राचा प्रभाव असतो. या जन्मतारखेच्या व्यक्ती श्रीमंत होतात, त्यांना पैशाची कधीही कमतरता जाणवत नाही. अर्थात त्यांना थोडे प्रयत्न तर करावे लागतातच, अजिबात प्रयत्न न करता कोणी श्रीमंत होत नाही. पण यांनी थोडे जरी प्रयत्न केले, थोडी जरी हुशारी वापरली तरी शुक्राच्या प्रभावामुळे यांना भरभरून यश पैसे कमवण्यात तरी मिळतं. हे लोक स्मार्ट असतात, काम सुद्धा अगदी कौशल्याने करतात, कामामध्ये स्मार्टनेसचा वापर करतात. पैसे कमवायचे कसे हे त्यांना बरोबर माहीत असतं. या व्यक्तींकडे एकापेक्षा अधिक उत्पन्नाचे साधनं सुद्धा असू शकतात. मुलांक 6च्या लोकांना आयुष्यात चांगली प्रसिद्धी सुद्धा मिळते, त्यासाठी हे लोक तितकीच मेहनत सुद्धा घेतात. मुलांक 6चे लोक ज्या क्षेत्रात काम करतील तिथे चांगलं नाव कमवताना दिसतात. समाजात देखील त्यांना विशेष मान मिळतो. मुलांक 6च्या व्यक्ती दिसायलाही आकर्षक असतात, सुंदर असतात, शारीरिकदृष्ट्या मजबूत असतात. या लोकांना म्हातारपण लवकर येत नाही असं सुद्धा म्हटलं जातं. हे लोक कलाप्रेमी असतात, सौंदर्याकडे लवकर आकर्षित होतात, त्याचबरोबर रोमॅन्टिक सुद्धा असतात. आता तुमच्यापैकी बरेच जण असे असतील जे कोणत्याही महिन्याच्या 6, 15 किंवा 24 तारखेला जन्मलेले असतील, पण ते म्हणतील आम्ही काय श्रीमंत नाही बाबा, आमच्याकडे तर पैशाची अडचण आहे.
यामागचं मूळ कारण हे सुद्धा असू शकतं, मुलांक 6च्या लोकांनी ज्या क्षेत्रात करिअर करावं त्या क्षेत्राच्या विरुद्ध दिशेला तुम्ही करिअर करत असाल किंवा तुमच्या स्वभावाच्या विरुद्ध तुम्ही काम करत असाल, तुम्हाला आवड नाही अशा गोष्टींमध्ये तुम्ही काम करत असाल, हे त्याचं सगळ्यात मोठं कारण असू शकतं. कारण मुलांक 6 असणारे, अर्थात कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 24 तारखेला जन्मलेल्या लोकांना मुळात फॅशन, फिल्म, कला, interior designing, hotels, real estate, beauty industry या सगळ्या क्षेत्रांमध्ये इंटरेस्ट असतो किंवा या क्षेत्रांमध्ये त्यांनी काम केलं तर त्यांना निश्चितच यश मिळतं आणि ते श्रीमंत होतात. कारण हे सगळे शुक्राचे क्षेत्र आहेत. शुक्रग्रहाचा प्रभाव या सगळ्या क्षेत्रांवर आहे. शुक्रग्रहाशी संबंधित काम करणं त्यासाठी आवश्यक आहे. शुक्रग्रहाशी संबंधित जर तुम्ही काम करत असाल, जसं मगाशी म्हटलं तसं film, fashion, interior designing, hotels, real estate, beauty industries किंवा सौंदर्याशी संबंधित, लक्झरीशी संबंधित कुठलंही काम जर तुम्ही करत असाल तर मात्र तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. पण बऱ्याचदा आपल्यावर परिस्थिती अशी येते की आपण आपल्याला न आवडणारं काम आपल्याला करावं लागतं, त्यात आपलं मन लागत नाही आणि मग आपली प्रगती तिथे दिसत नाही आणि कामात मन लागत नाही, प्रगती दिसत नाही, मग आर्थिक प्रगतीसुद्धा होताना दिसत नाही, अशी अडचण येते. तर या होत्या त्या लकी तारखा ज्या श्रीमंत होण्याच्या वाटेकडे नक्कीच जाऊ शकतात जर त्यांनी त्यांच्या आवडत्या क्षेत्रात काम केलं. पण आता बाकीच्या तारखांचं काय, त्या श्रीमंत होतच नाहीत का काय मग? असं अजिबात नाहीये. बाकीच्या तारखांना सुद्धा जर श्रीमंत व्हायचं असेल तर त्यांनी कुठल्या क्षेत्रात काम करायला हवं ते आपण आता बघूया. मुलांक 1, अर्थात ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 आणि 28 तारखेला झालेला आहे, असे लोक कोणत्या क्षेत्रात काम करू शकतात? अशा लोकांनी व्यवसाय करावा. राजकारणाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा हे नाव कमावू शकतात. सरकारी क्षेत्रात सुद्धा मोठं पद हे लोक मिळवू शकतात. जिथे लीडर व्हायचंय, नेतृत्व करायचंय, अशा ठिकाणी या लोकांचा आत्मविश्वास नक्कीच यांना यश मिळवून देतो. त्यानंतर मुलांक 2, अर्थात ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 आणि 19 तारखेला झालेला आहे, असे लोक कल्पक असतात, कलात्मक असतात, भावनिक असतात. असे लोक कला क्षेत्रात, संगीत, लेखन, मीडिया क्षेत्रामध्ये, फिल्म क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव कमावताना दिसतात. चंद्राच्या वाढत्या घटत्याप्रमाणेच यांचा स्वभावसुद्धा वरखाली होत असतो, यांचे मूड बदलत असतात, म्हणून यांना आर्थिक नियोजनाची सुद्धा गरज असते. जर हे लोक खास करून व्यवसाय करत असतील तर आर्थिक नियोजनाच्या बाबतीत यांनी सतर्क राहणं आवश्यक असतं. त्यानंतर मुलांक 3, अर्थात कोणत्याही महिन्याचे जन्मलेले 3, 12, 21 आणि 30 तारखेचे लोक. हे लोक शिक्षण क्षेत्रात, अध्यापन क्षेत्रात, बँकिंग, कन्सल्टन्सी, अध्यात्म, त्याचबरोबर न्यायव्यवस्था अशा क्षेत्रातून भरघोस उत्पन्न मिळवताना दिसतात. त्याचबरोबर जिथे ज्ञान वाटायचं आहे, तिथे अर्थात जिथे गुरुचं काम आहे तिथे हे लोक भरभरून यश मिळवतात. आता वळूया मुलांक 4कडे, अर्थात ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22 आणि 31 तारखेला झालाय. असे लोक धाडसी असतात, अनोख्या मार्गाने यशस्वी होतात. हे लोक नवीन विचारांना घेऊन येतात, नवीन विचारांनी श्रीमंती मिळवतात. मग ते टेक्नॉलॉजीमध्ये असेल, नेटवर्किंगमध्ये असेल, इन्व्हेस्टमेंट, ट्रेडिंग, डिजिटल व्यवसाय असं कुठलंही क्षेत्र असू द्या, पण तिथे नवीन विचार हे लोक घेऊन येतात. त्यानंतर मुलांक 5, अर्थात कोणत्याही महिन्यात जन्मलेले 5, 14 आणि 23 तारखेचे लोक. हे लोक marketing, media, stock market, online व्यवसाय, नेटवर्किंग यामधून धन मिळवतात. हे लोक बिझनेस माइंडेड असतात. व्यवसाय केला तर यांना भरभरून यश मिळतं. त्याचबरोबर 6 या मुलांकाबद्दल तर आपण आत्ताच बोललो की 6 मुलांकाचे लोक मुळातच आकर्षक असतात, लक्झरीकडे त्यांचा ओढा असतो आणि त्यांनी फॅशन, फिल्म, कला, interior designing, hotel, real estate आणि ब्युटी इंडस्ट्रीज या क्षेत्रात काम केलं तर श्रीमंती नक्कीच त्यांना मिळते. शुक्राचे आशीर्वाद लाभले तर पैसा येणं थांबत नाही. आता बोलूया मुलांक 7 बद्दल. मुलांक 7 म्हणजेच कोणत्याही महिन्यात जन्मलेले 7, 16 आणि 25 तारखेचे लोक. हे लोक संशोधन, तंत्रज्ञान, रहस्यविद्या, आध्यात्मिक शिक्षण या क्षेत्रांमधून भरपूर पैसे मिळवताना दिसतात. मुलांक 8 अर्थात कोणत्याही महिन्यात जन्मलेले 8, 17 आणि 26 तारखेचे लोक. हे लोक प्रत्येक क्षेत्रात भरपूर संघर्ष करताना दिसतात. कुठली गोष्ट मिळवण्यासाठी यांना संघर्ष करावा लागतो, पण संघर्षानंतर मिळालेलं यश मात्र यांच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. मोठमोठ्या कंपन्यांचे मालक हे लोक त्यामुळेच झालेले दिसतात. बिझनेस असेल, प्रशासन असेल, कायदा, रिअल इस्टेट, उत्पादन क्षेत्रामध्ये हे लोक श्रीमंत होताना दिसतात. Slow and steady win the race असा यांचा मंत्र असतो असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर मुलांक 9 अर्थात 9, 18 आणि 27 तारखेला जन्मलेले लोक ऊर्जावान असतात, धाडसी असतात. म्हणूनच रक्षा, पोलीस अधिकारी, आर्मी, उद्योग क्षेत्र, क्रीडा क्षेत्र, सैन्य, बांधकाम, स्पर्धा या अशा क्षेत्रांमध्ये हे लोक पैसे कमवतात, नाव कमवतात. करून दाखवण्याची ताकद जिथे लागते ना त्या क्षेत्रामध्ये हे लोक पाय रोवून उभे राहतात. मंडळी, तुमचा वैयक्तिक अनुभव या बाबतीतला कसा आहे तो सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओत केलेलं वर्णन तुम्हाला किती टक्के जुळतंय असं वाटतंय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.